अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
बिबट्याच्या उपद्रवाने जनता त्रस्त आहे. भागुबाई जाधव या निघोजच्या महिला सकाळी 6 वाजता बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करून सुमार केलेले आहे. घटना दुर्दैवी आहे. या ठिकाणी आपण प्रचंड मोठा जनसमुदाय पाहतोय. या ठिकाणी पालकमंत्री अजित पवार, वनमंत्री किंवा कलेक्टर यापैकी कोणीतरी एक आलं त्याशिवाय आम्ही इथला मृतदेह हलवणार नाही. वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे टोलवा टोलवी होते. कुठेतरी आमदार खासदार यांच्याकडेही लोकांना रिस्पॉन्स मिळत नाही. लोकांचा आक्रोश प्रचंड वाढतोय. दिवसेंदिवस घटना कमी होण्याच्या ऐवजी वाढत आहेत. डॉक्टर साहेब, काय सांगाल, परिस्थिती आटोक्याबाहेर जाते?
गेल्या 4 दिवसापूर्वी पिंपरखेडीमधल्या एका लहान मुलावर अटॅक झाला. त्याच्यानंतर आज जामोदमधल्या एका 80 वर्ष आजीवर अटॅक झाला. दिवसेंदिवस या ठिकाणी असलेल्या बिबट्यांचा माणसावर असलेल्या अटॅकाची संख्या या ठिकाणी वाढत चाललेली आहे. त्यांचं कदाचित खाद्य कमी झालं असेल म्हणून असं मनुष्यवस्तीमध्ये येऊन मनुष्यावर हल्ला करण्याचं काम बिबट्यांचं त्या ठिकाणी चालू झालं आहे. या ठिकाणी जी फॉरेस्टची भूमिका दिसते ती उदासीन दिसते. गांभीर्य फारसं आहे असं आम्हा ग्रामस्थाला या ठिकाणी वाटत नाही. शेवटी वाढलेल्या बिबट्यांची संख्या जोपर्यंत कमी होत नाही किंबहुना ती शून्यावर येत नाही, जोपर्यंत त्यांची इथं उपलब्ध असलेले खाद्य हे लिमिटेड याच्या बिबट्यांमध्ये ज्यापर्यंत त्याला खाद्याच्या रूपाने काही मिळत नाही तोपर्यंत ही असे हल्ले होतच राहणार. म्हणून आमची अशी विनंती आहे सरकारला आहे, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना आहे की जे करायचं ते करा, तुम्ही केंद्राची परवानगी आणा, काय करायचं ते करा, परंतु ही जी वाढलेली संख्या आहे या संख्येवर त्या ठिकाणी नियंत्रण आणलं पाहिजे. आणि इथली लोकं जी आज सगळी लोकं म्हणजे माझ्या सगळ्यात सगळी लोकं आज अशा अवस्थेत की सकाळी 6 वाजता घराबाहेर पडलेला माणूस किंवा आमच्या घराबाहेर पडलेला एखादा व्यक्ती मागं येईल का नाही ही शंका आज या बिबट्यांच्या उपद्रवामुळे त्या ठिकाणी तयार झालेली आहे. सरकारने काय करायचे ते करावं, फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी काय करायचे ते करावं, परंतु इथल्या बिबट्यांवर निश्चित नियंत्रण आणावं. नाहीतर एक एक दिवस इतकी स्फोटक परिस्थिती या ठिकाणी तयार होईल की रोज एखादा माणूस त्या ठिकाणी बिबट्याच्या आहारी जातो काय अशी परिस्थिती तयार होईल. मग सरकारला किंवा इथल्या सगळ्या ज्या ज्या सिस्टीम या बिबट्याचं नियंत्रण करण्यासाठी सक्षम आहे त्या सगळ्या सिस्टीमला माझी मनापासून या ठिकाणी विनंती आहे की या बिबट्यावर त्या ठिकाणी नियंत्रण आणलं पाहिजे. लोकांच्या जीवाशी चाललेला हा जो खेळ आहे हा खेळ त्या ठिकाणी थांबला पाहिजे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
गरीब शेतकऱ्याचा बळी जातो. मंत्री, संबंधित अधिकारी EC मध्ये असतात. अधिकारी किंवा वरिष्ठ मंत्री किंवा आमदार खासदार टोलवा टोलवी करतात. पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, उपाययोजना काही झालेली नाही. ते पिंजरे जास्त देतो असं म्हणाले, प्रत्यक्षात तशी कृती झालेली नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांची असे किती बळी जाणार? शेतकऱ्यांनी तर शेतात राहिलं पाहिजे. शेतामध्ये सकाळी जाऊ नका, दुपारी जाऊ नका, संध्याकाळी जाऊ नका, कुठल्याही वेळेत जरी गेलं तर बिबट्याचा हल्ला होतोच. शिवण्याची ताजी घटना आहे. आपण चौकामध्ये केलेलं आंदोलन उग्र आहे.
ह्या सरकारला, लोकप्रतिनिधींना याचं गांभीर्य नाही. एखाद्या दिवशी यांनाच कोंडण्याची पाळी येणार आहे. काय चालली परिस्थिती?
तुम्ही अतिशय गांभीर्याने मुद्दा मांडला, मनापासून तुमचं स्वागत आहे. खरं तर हे गांभीर्य प्रत्येक माणसाला या ठिकाणी आलं पाहिजे. इथले 90, 95, 100% लोक ही शेतीवर अवलंबून आहेत. आज आपण या ठिकाणी बघतो, तुमच्या आमच्या शेजारी ऊस आहे. ऊस भरायला हे शेतात यावंच लागतं. मग तो गुडघ्यावरचा ऊस असला तरी त्याला पाणी द्यावं लागतं, डोक्याएवढा ऊस झाला तरी त्याला पाणी द्यावं लागतं. आणि नुसते बिबट्याची जर अशी भीती लोकांमध्ये बसली तर उद्या उदरनिर्वाहाचं साधनसुद्धा लोकांना उभं करता यायचं नाही. म्हणून हा विषय इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असू द्या किंवा सगळ्या लोकांनी नुसत्या बैठका घेणं हा वेगळा विषय आहे. शेवटी तुम्हाला काहीतरी मार्ग काढायचा म्हणजे बैठक घेणे गरजेचं आहे, गरजेचं आहे.
कृती होत नाही, मार्ग निघत नाही.
पण त्या बैठकांमध्ये मार्ग काय निघतो हा या ठिकाणी महत्त्वाचा विषय आहे आणि तो निघालेला मार्ग या ठिकाणी लोकांना दिसला पाहिजे, तरच या ठिकाणी काहीतरी घडतंय, बैठका होतात आणि त्या बैठकीच्या माध्यमातून काहीतरी निष्पन्न होते असं आम्हाला म्हणता येईल. पण निष्पन्नच काही झालं नाही तर उद्या बैठकीला मुख्यमंत्री बसले काय आणि अजून देशाचा किती वरिष्ठ मंत्री बसला काय, तर त्याचं सर्वसामान्य लोकांना घेणं नाही. सर्वसामान्य लोकांना जे महत्त्वाचं आहे त्याचा आउटपुट काय जर बाहेर पडला, जर या बिबट्याच्या संदर्भात खरंच जर काही ठोस उपाययोजना जर निघाली तर ती या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. निर्णय घेण्यासाठी बैठका होणे जरी महत्त्वाचं जरी असलं तरी झालेल्या निर्णयाच्या माध्यमातून लोकांच्या आयुष्यामध्ये या बिबट्याच्या माध्यमातून जी समस्या उभी राहिली त्याच्यावर काही मार्ग निघतो का नाही या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो मार्ग जर निघाला तरच त्या बैठकांना अर्थ आहे असं सगळ्या इथल्या परिसरातील लोकांचं म्हणणं आहे.
तर इथं तहसीलदार आले, वन विभागाचे अधिकारी आले, फक्त टोलवा टोलवी करतायत, फोन लावलो म्हणतायत, पर्याय निघत नाही. इथं आमदार वळसे पाटील आले, माजी खासदार शिवाजी आढळराव आले, लोकांचा आक्रोश पाहिला, मार्ग काढण्यासाठी काही उपाययोजना होत नाही. आता आजींचा मृतदेह आपण या ठिकाणी तंबू करून त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आपली मागणी काय?
साहेब मला एक सांगा, तुमच्या आमच्या घरातला व्यक्ती जर गेला तर कुठल्या माणसाला वाटतं की मृत्यू थांबून ठेवावं? कुणालाच वाटत नाही ना साहेब. आपली घाई असते की बाबा जी आमची व्यक्ती घरातली गेली तिला अग्निडागाच्या माध्यमातून मोक्ष द्यावी, सगळ्यांची भावना असते. परंतु हा मृत्यू आज थांबवलाय, कशासाठी थांबवलाय? शेवटी आजी गेली हा भूतकाळ आहे, परंतु वर्तमानाच्या काळामध्ये आजीची मुलगी आहे, माझ्यासारखं जो कुटुंब आहे, ते जमलेलं सगळ्यांचं कुटुंब आहे, हे कुटुंब वाचलं पाहिजे म्हणून हा मृत्यू या ठिकाणी ठेवला आहे ना. लोकांना काय ही काय गमतीचा विषय थोडाच आहे. हा विषय लोकांच्या भावनेचा विषय असण्यापेक्षा भविष्य काळामध्ये जे लोक बळी जाणार आहे ते थांबावेत हा विषय आहे. म्हणून या ठिकाणी पुन्हा आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की 100% याच्यातनं मार्ग हा निघालाच पाहिजे. उद्या बिबट्या मारायचा, त्याची नसबंदी करायची की अजून कुठल्या मार्गाने त्या नियंत्रण आणायचं, हा इथल्या राजकर्त्यांचा आणि इथल्या सिस्टीमचा तो प्रश्न आहे. आम्हाला एवढंच माहिती आहे की हल्ले थांबले पाहिजे आणि लोकांचा जीव वाचला पाहिजे.
साहेब, आपण वास्तव चर्चा करू. घटना अतिशय दुर्दैवी आहे. बिबट्यांची संख्या प्रचंड आहे, पकडलेला बिबट्या सोडून दिला जातोच, हेही वास्तव आहे. आता ते बिबट्यांची नसबंदी करू असं म्हणणार, नसबंदी केलेल्या बिबट्याला ठेवायला जागा नाही, तो बिबट्या सोडून देणार, ते मादीची नसबंदी करणार आहे. संख्या जी आता सध्याची जी आहे 1000-2000च्या पुढे आहे.
मार्ग निघत नाही. आमदार खासदार येत आहेत, भाषणबाजी करतायत, सभागृहात भाषणं करतायत. परवा पालकमंत्र्यांनी बैठक घेतली. असे किती लोकांचे बळी जाणार आहेत?
साहेब, शेवटी असं आहे, शेवटी ही सगळी सिस्टीम जी तयार झालेली आहे, आज लोकशाहीमध्ये लोकशाही जी आली ती लोकांच्या कल्याणासाठी लोकशाही आलेली आहे. उद्या आमचा 1000 कोटीचा रस्ता जर झाला आणि त्या रस्त्या होणं एका बाजूला आणि इथं जर 1000 बळी जर जायला लागले तर आम्हाला रस्त्यातसुद्धा पडलं काय? माझं तर असं म्हणणं आहे की यांनी जर इच्छाशक्ती जर दाखवली तर हजारो कोटीचा निधी आज DPDCच्या माध्यमातून यांना उपलब्ध आहे. यांनी ठरवलं तो निधी चांगल्याचा चांगला निधी या कुठे वळू शकतात. यांनी निधी वळवावा. फॉरेस्टच्या प्रत्येक गावामध्ये 100, 200, 500-500 एकर जागा आहेत. हे सगळे बिबटे उचलावे, तिथं निवारा केंद्र करावं, त्या किल्ले निवारा केंद्रामध्ये हे सगळे बिबटे ठेवावेत, प्रश्न सुटेल ना. पण शेवटी या ठिकाणी इच्छाशक्ती असणं महत्त्वाचं आहे. निर्णय जरी एका दिवसात जरी निघत जरी नसला, असं कुणाचं म्हणणं जरी असेल तर जांबूतची घटना झाली तिला 5-6 वर्ष झालेत आणि आज 6 वर्षात जर तुम्हाला इच्छाशक्तीच्या माध्यमातून काही जर निघत जर नसेल तर निश्चितप्रमाणे इच्छाशक्ती आहे का, न्याय द्यायचा का, याच्यामधून मार्ग काढायचा का, हा सुद्धा त्या ठिकाणी एक विषय आहे. आणि माझ्यासारख्याला असं वाटतं, एक लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा वाटतं की बाबा शेवटी जे एखाद्याच्या समजा आज या कुटुंबाच्या घरावर माझ्या घरावर येऊ शकतं ना, लांब नाही साहेब हे दिवस. आणि हे जर थांबायचं असेल तर बिबट्यांचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे आणि तो बिबट्याचा बंदोबस्त करायचा असेल तर त्यासाठी इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे आणि ती इच्छाशक्ती दाखवते निश्चितप्रमाणे बंदोबस्त होईल. एवढंच या निमित्त सांगतो. मी पुन्हा एकदा सांगतो, मी नसबंदी करा, निवारा केंद्र उभारा, बिबटे कशी करायची ते करा. शेवटी हा राजकारण्यांचा आणि चालवण्या सिस्टीमचा तो विषय आहे आणि सर्वसामान्य लोक.
नाही साहेब, तुम्ही समाजामध्ये असता, बिबट्याची नसबंदी करून बिबट्यांची जे बिबटे आहेत, ज्या समजा एखाद्या मादीची नसबंदी केली, तिला कुठे ठेवणार आहेत का, का तिला सोडून देणार आहे? म्हणजे ती उग्र होणार. ती लोकांच्या मांजरकुळातला प्राणी आहे, त्यांना उसाचं क्षेत्र आहे, खायला जागा आहे, पाणी आहे, 6 महिन्यांनी पिल्लं होत आहेत, वन विभागाचे अधिकारी येत आहेत, इथं सांत्वन करतात. लोकांचा जीव 25 लाखासाठी एवढा स्वस्त झालेला आहे. मंत्र्यांना याचं काय होत नाही, आमदारांचं कोणा घरातलं बळी जात नाही, खासदारांच्या घरातलं काय होत नाही. आमच्यासारखे बातमीदार येणार, बातमी करणार, काही लोक आमच्यावर पण टीका करणार, बाबा तुम्ही अशा काही बातम्या करता. लोकांचा हा प्रश्न सोडवायसाठी मोदी साहेबांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीसांनी कधीतरी गांभीर्याने घेणार आहे का नाही?
साहेब शेवटी असं आहे, आपण एखाद्याला निवडून, मला आज पंचायत समिती सदस्य निवडून दिले लोकांनी, माझी जबाबदारी साहेब, मला जो अधिकारी त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लोकांना मी न्याय देणं, तो लोक त्या ठिकाणी मला जे पद मिळालं त्या पदाच्या माध्यमातून समाधानी असतात. म्हणून हा जो विषय आहे ह्या विषयाचं गांभीर्य इथल्या प्रत्येक लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी फार गांभीर्याने या ठिकाणी घेतलं पाहिजे. माझ्यासारखा माणूस आमच्या सर्वसामान्य माणसं मोदींना जाऊन सांगू शकत नाही किंवा तिथल्या जो काही देशाचा वनमंत्री त्याला जाऊन सांगू शकत नाही की तुम्ही हा निर्णय घ्या म्हणून. हे सांगायचं काम कुणाचं आहे साहेब?
स्थानिक लोकप्रतिनिधींचा आणि हे नुसतं सांगून चालणार नाही साहेब, याच्यामध्ये ठोस निर्णय होणं गरजेचं आहे, याच्यामधनं मार्ग निघणं गरजेचंच आहे. उद्या हे म्हणू शकत नाही आपण की आम्ही बैठका घेतल्या, अमुक केलं. तुम्ही बैठक घेताय, आम्हाला तुमचा अभिमान आहे, तुम्ही त्या पद्धतीने प्रयत्न करता याचा आम्हाला अभिमान आहे, पण त्या प्रयत्नात निष्पन्न काय होतं हे पण कळणं गरजेचं आहे ना साहेब. जोपर्यंत निष्पन्न होत नाही तोपर्यंत तुमच्या बैठका, तुमचा हा विषय, हा सगळा विषय म्हणजे लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही. लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की आमच्यावर हल्ले होतात, आमचा बळी जातोय, तो जाणारा बळी तुम्ही थांबवणार कसा हा विषय. आणि त्याच्यासाठी सिस्टमनी पुन्हा एकदा ज्याच्या त्याच्या पद्धतीने म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मी सांगतो, तुम्ही नसबंदी करा, तुमचा विषय आहे, तुम्ही बिबटे काय घेऊन जा.
काय करायचं ते करा, पण बिबट्या इथनं घेऊन जा,
शेवटी ज्याच्या घरातलं जातं ना साहेब त्याला कळतं, एवढाच विषय.
ज्याचं जळतं त्याला कळतं. इथं आमदार साहेब वळसे साहेब आले होते, शिवाजी आढळराव होते, ते काय म्हणाले?
नाही, त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनातनं जी सिस्टीमची जी चालवायची जी विषय असतो तो त्यांनी त्यांनी घेतला, त्यांनी त्यांच्या पद्धतीने इथून या ठिकाणी येऊन विषय घेतला. परंतु त्याच्यामध्ये विषय असा आहे साहेब, मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी त्यांचं काम जरी केलेलं जरी असलं तरी शेवटी निष्पन्न होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते जर निष्पन्न झालं तर शेवटी लोक तुम्हाला मताच्या माध्यमातून मतं देतातच ना. तुम्ही लोकांचं सिस्टीम चालवणं हे तुमचं काम आहे, ते सिस्टीम चालवली पाहिजे आणि ती सिस्टीम सोडवलं आणि ते सोडवलेच पाहिजे.
जनतेचे प्रश्न सोडवा,
आणि एवढं हो.
सिस्टम चालवण्यासाठी तर त्यांना निवडून दिले, दुसरं काय खुर्ची पकडायसाठी थोडी निवडून दिले.
काय म्हणाले
यांना नेत्यांना सिस्टम चालवण्यासाठीच आपण लोकांनी निवडून दिलंय, त्यांनी ती चालवली पाहिजे. त्यांना नसलं होतं त्यांनी इस्तीफा द्यावा, इस्तीफा द्यावा का आमच्या ज्यांनी होत नाही, तुमची संरक्षण आमच्याची करण्याची ऐपत नाही, क्षमता नाही, आम्ही ही खुर्ची खाली करतो, द्यावा इस्तीफा त्यांनी.
सरपंच साहेब, तुम्ही काय सांगा?
आता वळसे साहेब आणि आढळराव पाटील इथं आले. आता ह्या दोन माणसांनी जर ठरवलं तर समजा पालकमंत्री, वन अधिकारी, वनमंत्री आणि जिल्ह्याचा कलेक्टर इथं येऊ शकत नाही का?
100% येऊ शकतो.
ते म्हणतात नाही सुट्ट्या आहे आज, सुट्ट्या म्हणजे आता सुट्ट्या तिथं माणसं या जांबूतमध्ये 2 वर्षात 8 माणसं मारल्यात वाघाने. आता किती माणसं मारायची तुम्ही वाट पाहणार?
सुट्टी वळसे पाटील इथं आले, देवदत्त निकम इथं आले, शिवाजी आढळराव इथं आले, खासदार सॉरी इथं हे येऊ शकतात ना, ड्युटी येऊ शकतात, किंवा वनमंत्री ते इथं येऊ शकतात, फोनवरनं संपर्क साधू शकतात, यायला पाहिजे ना.
पण त्यांना पद कशाची? नाही नाही, वनमंत्र्याला पद काय दिलेले?
शेवटी आपण जनतेचे सेवक आहोत.
आणि मग आता तो जर आता इथं आमच्या गावात अजून 8 माणसं खाल्ल्यात, अजून एकदा नाही आला, मग त्याला इथं येऊ द्या ना. त्यांना म्हणलं, ते म्हणले नाही नाही, ते आता हे आम्ही याच्यात विषय मांडू. आता विषय मांडायला मग आता तुम्ही किती माणसं गेल्या विषय मांडणार आहे? तुमचं सरकार आता खाली राज्यात तुमचं सरकार आहे, वर सरकार तुमचं आहे, मग खासदारांनी आमदारांनी सगळ्यांनी ठरवलं तर हा विषय आईच्यामध्ये असेंब्ली मांडू शकत नाही का तुम्ही?
किती लोकांचा बळी
आता इथं आता अजून 8 दिवस नाही झाले ते पिंपरखेडला ती पोरगी मारली.
शिवन्या
हा, आणि आता हे माणूस मारलं तेव्हा त्यांना सांगितलं हे 3 माणसं इथं आल्याशिवाय इथं मैत हलून द्यायचं नाही. आता ती काय उठून काय काम करणार आहे का काही? 2 दिवसांनी जाळू मी म्हणतो.
भावना किंवा घटना महत्वाची, भविष्य काळामध्ये उपाययोजना काय करणार आहे ते सांगायला पाहिजे.
हा मग हा मंत्र्यांनी त्यांना सांगितलं तुम्ही शब्द द्या, ते म्हणले नाही आम्हाला मांडावं लागेल. मग आता तुम्ही केव्हा मांडणार? अजून किती माणसं मारायची वाट पाहणार तुम्ही?
5 वर्षात तुम्हाला सांगतो इथं 10 माणसं मेल्यात आमच्या जांबूत पिंपरखेडमध्ये.
कारण जेव्हा पहिली घटना घडली त्यावेळेस त्याच्यावर आळा टाकाय पाहिजे. जेव्हा सुरुवातीला जी घटना घडली वाघाची त्यावेळेसच आळा घालाय पाहिजे होता, पण ते वाघ पकडला तिथं दुसऱ्या ठिकाणी सोडला, त्यांनी पिलां तयार केलं.
अहो वन अधिकाऱ्यांनी ना साहेब 2 वर्षापूर्वी आमच्या इथं एक पोरगी ती वाघाने मारली, तर त्याने असून दिलं होतं जांबूतला का तुमच्या इथं आम्ही एकही बिबट्या तुम्हाला सांगतो ते द्रोणाद्वारे आम्ही तपासून एक सुद्धा इथं तुम्हाला दिसणार नाही.
आणि
तू एकही गेला नाही, यांच्याकडे पिंजरत नाही. ते म्हणतात त्याला शासकीय निधी आता मागितली, मगाशी वळसे पाटलांनी सांगितलं त्याच्यावर अजितदादांनी 2 कोटी रुपये टाकले, आता 2 कोटीचं टेंडर होणार, मग ते पिंजरं बनायला कोणाला तरी देणार, ते पिंजरं बनवून मग तुम्हाला जांबूतला इथं पांगा होणार, त्याच्या पैसा किती वेळ जाणार तुम्ही सांगा ना याचा.
तोपर्यंत किती बळी जाणार?
हा
सरपंच साहेब तुम्ही काय
पहिल्या काळामध्ये आपली लोकांची मागणी होती.
अतिशय वाईट घटना आहे. प्रथमतः या घटनेचा ही दुःखद अशी घटना आहे, त्याबद्दल मी प्रथमतः आदरांजली व्यक्त करतो. आणि प्रशासन आणि अधिकाऱ्यांनी अतिशय घाणेरड्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. वन खात्याचे अधिकारी इतके म्हणजे हे झालेले आहेत, जर एखाद्या घरात एखाद्या माणसाने छोटी फांदी जरी तोडली ना तर तिथं अख्खं गाव लगेच वन खात्याचा गोळा होतं, त्याच्यावर लगेच केस टाकणार, गुन्हा टाकणार. शेतकऱ्यांनी त्यांच्या हद्दीतनं जर पाईपलाईन जरी नेली तरी पण हे लोक लगेच फार जागे होतात. इथं पण एवढा असताना, कारण तिथं त्यांना मलिदा खायचा असतो, इथं त्यांना आता मलिदा नाही, मग पाहिजे तसं त्यांना दिसत नाही का बिबट्या? अहो मिनटा मिनटाला आता आमच्या सुद्धा इथं साधारणपणे 20-25 बिबटे आहेत, 3 वेळा बिबटे पकडले. हे काय करतात, तिकडचे बिबटे पकडणार, दुसरीकडे दुसऱ्या हद्दीत नेऊन हद्दीत सोडणार.
हा दुसऱ्या पार्ट्यात सोडून देतात.
शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे,
शासनाने निर्णय घेतला तर पाहिजे, पण आजच्या कंडिशनला आता शासन निर्णय घेणार म्हणजे त्याला गोल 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 फिरवत राहतं. शासन निर्णय ताबडतोब घेतला पाहिजे.
निर्णय घ्यायला पाहिजे.
त्यांनी निर्णय इतके दिवस त्यांना माहीत नाही का बिबट्या आहेत किंवा नाही, त्यांनी ना स्वतः ग्राउंडला यायला पाहिजे आणि एखाद्या त्यांच्या घरातल्यांनी ना बार द्यायला पाहिजे आहे वावरामध्ये येऊन, मग कळन की प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे.
त्यांना सांगितलं ना शब्द द्या तुम्ही म्हणलं, हा मग कळेल त्यांना.
येणार गाडीत सगळेजण बसणार आणि परत अधिकाऱ्यांना म्हणणार असं झालं तसं झालं, आदेश देणार, निघून जाणार, उपयोग नाही. त्याचं इम्प्लिमेंटेशन खालपर्यंत गेलं पाहिजे आणि फास्ट गेलं पाहिजे, हळू नाही. तुम्ही 2 महिने लावणार त्याला काही उपयोग नाही. जसं पूर्वी बैलगाड्याच्या सुद्धा संदर्भामध्ये बैल हा प्राणी याच्यात आहे, त्याला 10 वर्ष घालवायला लागली, लोकांना लाडा द्यायला लागला, तसा प्रकार झालेला आहे आता. त्यामुळे लवकरात लवकर नसबंदी जरी केली तरी एक कंट्रोल थोडंसं येईल. आणि त्याच्यानंतर त्यांच्या ज्या जागा आहेत फॉरेस्टनी, त्यांनी त्यांच्या जागेला 10-15 फूट उंच कंपाऊंड घाला ना, तिथं निधी द्या, ते कंपाऊंड घालून त्या याच्या एरियात तुमचे बिबटे त्याच्यात आणून ठेवा, त्याला तुम्ही खायची काय व्यवस्था करा तर शासनाने करावी, लोकांचे कशाला बळी देता.
अहो आमच्या गावात सरपंच इथं 60-70 एकर सरकारी जमीन आहे, त्यांनी मी म्हणतो कंपाऊंड घालून ना ही पकडून तिथं द्या ना सोडून तुम्ही, त्यांना त्यांना खायलाच नाही काय, ती माणसं खाणार नाही तर काय करणार? आज तुम्ही सांगा मळ्याने कुत्रं राहील नाही, कुठं तुमचं लांडगं राहील नाही, काय नाही तुम्हाला सांगतो. बरं आज तुम्ही सांगा जर सकाळी 6 वाजता ही म्हातारी तिथून उचलून 500 मीटर आणली, इथं घरापासून 500 मीटर आहे, इतका लांब आणली, किती ताकद आहे आज, कमीत कमी तिचं 60 तर असं नाही वजन. मग आज तुम्ही सांगा जर तुम्ही आज गावात ही मुलं बिलं शाळेत कशी जाणार तुम्ही सांगा?
रानावस्तीची पोरांना गावात जायचं म्हणलं तुम्हाला सांगतो एवढं भीतीचं वातावरण झालं ना, लोक भयभीत झाली फार. आणि हे पुढारी तुम्हाला सांगतो येऊन फक्त छान छान बोलणार, हा आम्ही आता निर्णय घेऊ. आता निर्णय का अजून किती माणसं मारायचे वाट पाहणार तुम्ही निर्णय घ्यायला?
तर यांना गावबंदी केली पाहिजे.
हा नाही नाही, आम्ही निर्णय घेतलेला आहे. जर आता हे तुम्हाला सांगतो आज कलेक्टर, पालकमंत्री आणि वनमंत्री जरी इथं नाही आले ना तेपर्यंत मी हलून जाणार नाही, तुम्हाला सांगतो.
आपत्कालीन घटना घडल्या का यांनी गांभीर्य नाही घ्यायचं.
हा त्याला
तुम्ही फॉरेस्टमध्ये गायपदाच्या वर बाउंड्रीच्या वर गेले का तुम्ही लगेच गुन्हे दाखल करायला वन अधिकारी सावध राहतात. इथं लोकांना फक्त समजूत काढायची का आम्ही तुमचं हे करू, PM करू द्या. यांचा एवढा कार्यक्रम झाला का यांनी मोकळे झाले. पण इथं लोकांना ऐन दिवाळीत दुःखाचं सावट आहे, हे यांचे भावनाच नाही की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत.
अहो आता 12-1 वाजली, त्यांचा मेन अधिकारी अजून नाही इथं. पुण्यावरून यायला तुम्हाला सांगतो किती तास लागत आहेत, तो अधिकारी अजून इथं नाही आलाय.
2 तास
आणि त्यांना फोन केला, नाही नाही आता 5 मिनिटात येणार, आता 2 मिनिटात येणार. म्हणलं कुठं तुमचं मिनिटं गुतलं सांगा तरी आम्हाला ते.
लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. बिबट्याची दहशत दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. बळी जातो तो शेतकऱ्याचा. शेतामध्ये पाणी भरायला जावं लागतं, मोटर चालू करावी लागते. आमदार, खासदार, अधिकाऱ्यांना कधीही शेतामध्ये जावं लागत नाही. मगाशी बाबा कोणतरी म्हणालं की यांनी बारं दिलं पाहिजे, यांना शेतामध्ये काय यातना आहेत, बिबट्याचा हल्ला होण्यापूर्वी किती प्रचंड भीती निर्माण होते.
हा तर त्यांना कळेल ना ते.
आपण झटका मशीन देतो, आपण NID देतो, ह्या सगळ्या ज्या उपाययोजना करतो ह्या सगळ्या फेल ठरलेल्या आहेत. वन खात्याने बिबटे पकडणे, त्यांना कुठेतरी दूर ठिकाणी घेऊन जाणे किंवा गोळ्या घालायची परवानगी देणे. लोकांचा उद्रेक वाढलाय. अजूनही लोक लोकप्रतिनिधींबद्दल थोडे बरं बोलतात. भविष्य काळामध्ये हे लोक लोकप्रतिनिधी दगडी मारतील अशी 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 परिस्थिती अशी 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 परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे.
नेपाळ सारखं करावं लागेल याला, नेपाळ सारखं. आता लोक जर बिघाडली ना तर नेपाळ बनणार इथं. कारण की आता लोक तुम्हाला सांगतो थांबणार नाही, कारण की लोकांचं एवढं याला पेटलेले लोक आहे ना की तुम्ही सांगा काय करणार.
लोकप्रतिनिधींनो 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 खुर्चीवर बसलेल्या माणसांनो, तुम्ही गांभीर्य घ्या.
तुम्हाला सांगतो अशी जर 8-8 दिवसाला माणसं मारायला लागले वेगळे.
लोकांचा उद्रेक प्रचंड आहे. बिबट्या जो आपण कायदा आहे तो माणसासाठी का प्राण्यासाठी आहे? तर तो माणसासाठी आहे. मग माणसाने माणसासाठी बनवलेला कायदा जर अशा काही घटना घडत असतील, इकडे इकडे
साहेब,
यांची आई,
माझी आई आहे, ऐकू घ्या. मी सकाळी बाई इथे 6 वाजता संडासला झाली बोलली आणि असं असं घटना झाल्या, मग काय करावं तुम्ही सांगा, काय करता? हा, घरी कोण नाही, आम्ही सगळे माणसं झोपलो होतो,
घरी कोण कोण असतं?
दोघं भाऊ आहे ते,
दोघ भाऊ आहे आम्ही. आणि आम्ही हा पुतणे पितणे सगळे आता एवढ्या वेळ झोपले असते ना सगळे.
त्यांची मुलं पुतणे बितणे सगळी.
चिडचिड आवाज आला मला, पण मला वाटलं पाखरू असं न ओढत असं.
तुम्हाला कसं कळलं?
कसं कळलं म्हणजे चिडचिड आवाज आला, पाखरू वाजत असलं म्हटलं काहीतरी. आणि कुत्री भुकली ना, कुत्री भुकलं म्हणलं मला टेन्शनच नाही, मी झोपलो असं. आणि मग आई संडासली ते म्हणून सकाळी मी तपास करायला गेलो ना, तपास करायला गेलो, मग आई नाहीच ना म्हणलं, इथं रक्त पाहिलं का? म्हणलं आई गेली, म्हणलं आई वाघाने नेली, असं तपास केलं मी. मग त्या टायमाला वाघाने पळत आलो मी इकडं पाळवा पाळवाने. आणि मग तेव्हा मला तपास लागला, इथं मला आई सापडली माझी.
मग कसं काय जागा साडी मला तिथे भेटली.
हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. लोकप्रतिनिधींनो, खुर्चीवर बसलेल्या नेत्यांनो, फक्त खुर्च्या उभवू नका, तर या लोकांना न्याय द्या. परिस्थिती अतिशय गंभीरपूर्वक आहेत. आपल्यासोबत एक युवा सहकारी आहेत. भाऊ, काय सांगाल, दिवसेंदिवस घटना वाढत चालल्यात, उपाययोजना होत नाही.
वाणी साहेब, जर पाहायला गेलं तर आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड या परिसरामध्ये बिबट आणि मानव संघर्ष म्हणजे एक ऐरणीचा प्रश्न तयार झालेला आहे. आणि शासनाचे फक्त उपाययोजना शांतता करणे, वातावरण फक्त शांत करण्याचा निर्णय, असा ठोस निर्णय आपल्याला तरी पाहायला मिळतो का? आपल्या जुन्नर पट्टा असून, शिरूर असून, आंबेगाव असून, खेड असून यांना माणूसाचा एखादा मृत्यू झाला का त्यांना आनंद होतो की काय 25-25 लाख रुपये आणून द्यायचे, कशाला पाहिजे हे पैसे आम्हाला? अहो जर साहेब जनजागृतीच्या नावाखाली तुम्ही आता तुमच्या ज्यांनी पिंजरे गावागावात उपलब्ध होत नाही, मानेचा पट्टा देत आहे, ठीक आहे, तात्पुरतं ते तात्विक आहे, पण त्याच्यावर ठोस निर्णय होणार कधी?
तात्पुरती मलमपट्टी उपयोगाची नाही.
काय संबंधच नाही. नसबंदी साहेब सांगा बरं, आज नसबंदी केली, मुळात जे आत्ता बिबटे लोकांच्या क्षेत्रामध्ये आहेत, लोकांच्या घराघरात आहेत, नरभक्षक बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, हे काय करणार आहे नसबंदीनी? तुम्ही सांगा किती दिवसांनी फरक पडणार? तर तुम्ही पण एक माणूस आहात. आज आपल्या जर पाहायला गेलं तर अलीकडेच बॉम्बेंची जी घटना घडली, अजून आज हे दुःख लोक अजून सावरत नाही, तर आज आजींचं आज अशी घटना घडते. सुदैवानं आज एवढं सहकार्य फक्त ग्रामीण भागात फक्त लोकच एकमेकाला करतात, शासन तात्पुरते येतंय, उपाययोजना सांगते.
काय उपाययोजना केल्या पाहिजे, तुम्ही काय सुचवाल?
हे पहा, आता वनताराला आपण म्हणताय 50 बिबटे इकडून तिकडे न्यायचे, काय संबंध, उपयोगच होणार नाही साहेब.
काही उपयोग होणार नाही.
वनताराला जर आता माणिकडोह आपल्या सगळ्या क्षेत्रामध्ये माणिकडोहला आपण बिबटे ठेवतोय, आज तिथं संख्या 50ची, 54 ऑलरेडी पूर्ण आहे. आणि वन विभागाकडून कळते का 2,500 ते 3,000 बिबटे या 2-3 तालुक्यात आहे. आणि जर पिंजऱ्यांचं नियोजन पाहिले तर अक्षरशः 60 आणि 70 पिंजरे, काय करणार आहे साहेब? आणि पकडूनही तुम्हाला मला एक माझं आज एवढे शेतकरी उभे आहे, आज इथं ग्रामीण भागातील माणसं उभे आहे, आज सगळ्यांच्या घरात दुःख आहे. साहेब तुम्ही मला सांगा, या बिबट्याचा सरकारला फायदा काय किंवा शेतकऱ्याला फायदा काय, याचा एक प्रश्न तुम्ही मला द्या. हे जर हत्तीसारखं प्रमाण आहे, हत्ती एक आपण माणूसाला एक वन्य प्राणी आहे, त्याचं एक संगोपन राहिलं पाहिजे, पण त्याचं प्रमाण लिमिटेशन आहे ना, व त्याचा त्रास जंगलात, जंगल सोडून गावात लोकांना तर नाही. अहो आज जर 1-1.5 एकरच्या क्षेत्रामध्ये जर 4 आणि 5-5 बिबटे जर शेतकऱ्यांना दिसायला लागलेत तर माणसांची मजुरी कमी आणि बिबटे वाढलेत, काय करायला पाहिजे? ह्याचा फायदा काय? तुम्ही जर अनुदानाला एवढे, आता अजितदादांनी सांगितले 2 कोटी रुपये देतो आणि पुढची उपाययोजना करतो, दादा तुमची मदत येईपर्यंत, तुमचे पिंजरे येईपर्यंत ही दुसरी घटना आत्ता घडलेली आहे. इथनं पुढे जर अशाच घटना वारंवार घडत झाली त्या 2 कोटीचं काय करता तुम्ही? 8 माणसं गेले की तुमचे 2 कोटी संपणार आहे आम्हाला, बरोबर आहे ना वाणी साहेब? 25 लाख रुपये तुम्ही माणूस गेल्यावरती द्या, त्यामुळे याच्यावर ठोस निर्णय घेणार काय? नसेल जुळत तर याच्यावरती उपाययोजना अशी झाली पाहिजे वाणी साहेब. आज जर पंचक्रोशीत म्हणण्यापेक्षा आपले 2-3 तालुके आज एकमेकाला आधार आहे फक्त शासन. आता बघा आज वन विभाग कमी आणि पोलीस कर्मचारी जास्त आहे, काय आंदोलन आहे का इथं? काय आहे तुम्ही सांगा? वन विभाग कमी आणि पोलीस कर्मचारी जास्त आहे आज, म्हणजे काय? फक्त शेतकऱ्यांनी आक्रोश नाही केला पाहिजे म्हणून हे आपल्या दंडशाही करताय काय?
ह्याचा मुळात फायदा काय? जर तुम्हाला एवढी जर काळजी होती, जर तुमच्या जर एवढी उपाययोजना होत्या, जर हे नियोजन तुमच्या ज्याने जुळलं असतं तर ही घटना घडली नसती. अलीकडल्या काळात आता घटना होऊन तरी किती दिवस झालेत आणि तुम्ही बरोबर आहे.
शिवन्य बॉम्बे 8 दिवस झाले.
आता यांचं म्हणणं आहे का गावात आम्ही 10 पिंजरे लावले, 8 पिंजरे लावले. अरे पिंजऱ्यांनी करता काय? तुम्ही इथून उचलितात, परत 20 किलोमीटर, 40 किलोमीटर, 50 किलोमीटर ते बिबटे सोडले जातात.
हा काय कायमस्वरूपी उपाय होत नाही.
कायमस्वरूपी उपाय होणारच नाही यांच्याच्यानी. हे सध्याचं वातावरण पाहता यांनी सरळ शेतकऱ्यांना आहे ना आता पिंजरे वाटप बंद करा, पट्टे वाटप बंद करा. गावोगावी शेतकऱ्यांना तुम्ही ना, आम्ही एक कमिटी तयार करतो गावातली 20-20 25-25 जणांची, आणि आम्हाला खुशाल तुम्ही आता बंदुकी द्यायची वेळ आलेली आहे. घराघरात आम्ही बिबट्यांना वावरात जाऊन आम्ही एक एक बिबट्या मारू शकतो. एवढे तर तरुण वर्ग आज जागृत आहे. ह्याचं करायचं काय तुम्हाला? ह्या बिबट्याचा पासून शेतकऱ्याला उत्पन्न आहे का सरकारला उत्पन्न आहे? फायदा कोणाचा आहे? वन्य प्राणी आहे आम्ही मानतो, आम्ही जपतो, हत्तीला आम्ही जपतो, सिंहाला आम्ही जपतो, पण हे बिबटे आमच्या घरावर येऊन ठेपलेत, आमच्या घरात यायला लागले, घरातल्यांनी राहायचं कुठं?
बिबट्या जुन्नर आंबेगाव खेड शिरूर तालुका हॉटस्पॉट बनलेला आहे. या ठिकाणी उपाययोजना काही होत नाही. या ठिकाणी आपण पाहतोय ह्या आजींचा मृतदेह या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यांचे नातेवाईक इथं सगळे बसलेले आहेत. लोकांचा उद्रेक खूप आहे. आजींचा इथं मृतदेह ठेवला आहे म्हणजे शासनाला थोडंफार काही वाटायला हवं. घटना अतिशय दुर्दैवी आहे. 8 दिवसापूर्वी शिवण्याची घटना घडली, ही दुसऱ्या घटना घडलेली आहे. जिल्हाधिकारी, पालकमंत्री, वनमंत्री यांनी काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. लोकांच्या भावनेशी खेळू नये. आता भविष्यकाळ, वर्तमानकाळ, भूतकाळ ह्या गोष्टीचा विचार तुम्ही करणार आहे का नाही? भूतकाळात काय घटना घडल्या, वर्तमान काळ काय होत आहेत, भविष्यकाळासाठी काही उपाययोजना करण्यासाठी गांभीर्याने जर उपाययोजना केली नाही तर लोकप्रतिनिधींनो, अधिकाऱ्यांनो, लोक तुम्हाला गावात येऊ देणार नाही, पायी चालू देणार नाही. तुम्हाला सुद्धा एखाद दिवशी बिबट्यासारखं पिंजऱ्यात कोंडतील. भावना समजून घ्या. तुम्हाला निवडून दिले जनतेचे प्रश्न सोडवायसाठी. असे भागुबाई आजींसारखे किती बळी घेणार आहे? घटना दुर्दैवी आहे, घटना सांगून होत नाही, पण तुमच्या उपाययोजना गांभीर्याने काय होणार आहे का नाही? जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर बैठक झाली, अजित पवार शब्दाला पक्के आहेत असं म्हणतायत, कृती कुठे आहे? 8 दिवस झाले पिंजरे देतो म्हणाले, पिंजरे देऊन उपयोग तरी काय? गांभीर्याने घ्या. आपल्यासोबत इथं काही ताई आहेत, जरा त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूया. तुमच्या
आम्हाला तर असं वाटतं का सरकारने डायरेक्ट गोळ्या घालायला सुरुवात करायला पाहिजे यांना, कारण लहान पोरांना भीती, म्हाताऱ्यांना आहे, नाहीतरण्यांना आहे, जे शेतात जाईन त्याला पण भीतीचे ना. यासाठी काहीतरी त्याच्यावर कडक पर्याय केला पाहिजे की असं नाही घडलं पाहिजे परत परत. झाली का 8 दिवस अजून ती पोरगी गेलेली, आता परत ही आजी, असं नाही व्हायला पाहिजे ना. त्यामुळे सगळ्यांनी आलं पाहिजे, सगळ्यांनी विचाराने काहीतरी त्याच्यावर पर्याय काढला पाहिजे ना.
कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील, आपण गेले अनेक वर्ष मंत्री होता, या विभागाचे lखासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपलं लोकसभेतलं भाषण अप्रतिम असतं. शिवाजी आढळराव, तुम्ही सुद्धा या ठिकाणी लोकांची सेवा केलेली आहे. आता प्रश्न सुटायला हवा, लोकांच्या सहानुभूतीचा प्रश्न नाही. बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त कसा करता येईल त्याच्यावर उपाययोजना करा, अन्यथा ह्या सगळ्या शेतकऱ्यांची व्यवस्था तुम्ही करा, दोन टायमाची जेवणाची व्यवस्था करा, शेती तुम्ही सांभाळा, यांचे कुटुंब तुम्ही चालवा. ते जमत नसेल तर तुम्ही तुमची मुलं बाळं इथं शेतामध्ये बारं द्यायला या. शेतामध्ये पंप चालू करायला जाताना किती भीती वाटते, ऊसामध्ये सरी फोडायला जाताना किती त्रास होतो किंवा शेतामधलं पीक काढताना किती यातना होतात, किती भीती असते. आपला धनी ज्यावेळेस पाणी भरायला जातो त्या घरच्या लक्ष्मीला असं वाटतं माझा नवरा घरी येईल का नाही संध्याकाळी, अशी प्रचंड भीती असते. लोकप्रतिनिधींनो, थोडंसं तुम्ही कुठंतरी गांभीर्याने घेऊन उपाययोजना तातडीनं करा. जनतेचा उद्रेक दिवसेंदिवस वाढतोय, त्याचा भडका कुठल्याही क्षणी होऊ शकतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Jamod.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.